कळवनच्या पश्चिम पट्ट्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार भास्कर भगरे. कळवण तालुक्यात खासदार भास्कर भगरे यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट. तर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात वरखेडा, अंबापूर, वेरुळे, शिंगाशी, शिवभांडणे, कुमसाडी, विरसद चापापाडा, मांगलीदर, बापखेडा, धनोली, शेपूपाडा, शृंगारवाडी, ततानी, दरेगाव, जांभले, कोसुर्डे, भाकुर्डे, करंबेळ या गावाला भेट देऊन केला नुकसान पाहणी दौरा. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने कळवण तालुक्यात पावसाने थैमान घातले आहे. आता जरी गेल्या 8 दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असली तरी मात्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान आधीच झाले आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. त्यातच कांद्याने वांदा केल्याने शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार भास्कर भगरे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची कथा आणि व्यथा जाणून घेत त्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले आहे. भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, योगेश गायकवाड, चिंतामण गायकवाड, बबन कोल्हे, अशोक पालवी, एकनाथ वाघ, रमेश भानसी, राहुल गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनतखोरे, कळवण.
विधान करणं म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे. कारण शेती अलीकडे आपण बघतोय की आसमानी सुलतानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे नष्ट झालेला आहे, उद्ध्वस्त झाला आहे. आज आपण महाराष्ट्रातील आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या घेतली तर ही संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि याला कारण म्हणजे सरकारची धोरणं आहे आणि त्याचबरोबर आसमानी संकट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आतापर्यंत कुठे कर्ज ज्यांनी निवडणुका ह्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती जिंकल्या आहे आणि आता जवळजवळ वर्ष होत आले, अजूनही कर्जमाफी.